नमस्कार. महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज समोर आलेली आहे. तर गुड न्यूज अशी आहे की आता जे बांधकाम कामगार होते त्यांना निवृत्ती वेतन योजना ही लागू होणार आहे. किती निवृत्ती वेतन योजना ही लागू होणार आहे. तर नेमकं डिटेल कशी असेल, काय असेल, यासाठी कोण कोण पात्र आहेत आणि किती ती निवृत्ती वेतन हे किती मिळेल, संपूर्ण डिटेल्स माहिती या व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. 19 जूनचा हा GR आहे. उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग यांचा हा GR आहे. तर इथं डिटेल आता आपण नेमकं कसं काय संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करू. तर बघा, शासन निर्णय. तर शासन निर्णय काय आहे? महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची जर 60 वर्षे पूर्ण केली असतील तर बघा, 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेचा सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. त्यास अनुसरूप मंडळांतर्गत नोंदणीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती ही पुढीलप्रमाणे असेल. तर पाहू शकता आता इथं निवृत्ती वेतन योजनेचा पात्रता निकष काय आहेत, म्हणजे या योजनेसाठी कोण कोण पात्र आहे, कोण या योजनेचा फायदा घेऊ शकतो. तर वयाची 60 वर्षे पूर्ण केलेली व महामंडळाकडे सलग 10 वर्षे नोंदणीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. म्हणजे ज्यांचे आता वयाचे 60 वर्षे झालेले आहेत आणि ज्यांनी बांधकाम कामगार मंडळाकडे सलग 10 वर्षे नोंदणीत बांधकाम कामगार म्हणून काम केलेले, किमान 10 वर्षे, सलग 10 वर्षे तुम्ही काम केलेले पाहिजे. बांधकाम कामगार म्हणून तुमची 10 वर्षाची सेवा किमान पाहिजे. तसेच त्या कुटुंबातील पती पत्नी दोघेही कामगार असतील तर स्वतंत्रपणे पात्र राहतील. बघा, म्हणजे दोघांनीही 10-10 वर्षे काम केलं असेल आणि दोघांचेही वय हे 60 वर्षे झाले असेल तर कुटुंबातील दोघांनाही, पती आणि पत्नी दोघांनाही या योजनेचा फायदा घेता येणार आहे. दोघांनाही आता निवृत्ती वेतन मिळणार आहे. त्यानंतर पुढे काय सांगत आहे, पती पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती पत्नी निवृत्ती वेतनाकरता पात्र राहतील. तथापि पती किंवा पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार नाही. म्हणजे एखाद्या पती किंवा पत्नीस, म्हणजे एखादा जो बांधकाम कामगार आहे त्यांना अगोदर एखादं निवृत्ती वेतन चा लाभ घेत असेल तो, तर त्याला परत निवृत्ती वेतन मिळणार नाही. तर अशा प्रकारचा हा GR आहे. आता यामध्ये निकष काय आहेत, किती वेतन मिळेल, काय मिळेल हे संपूर्ण इथे दिलेलं आहे. बघा, आता महामंडळाकडे जर तुम्ही 10 वर्ष सेवा केली असेल तर तुम्हाला निवृत्तीवेतन हे दरवर्षी बरं का, नाहीतर म्हणाल दर महिन्याला का, दर वर्षाला किती मिळणार आहे तर 6,000 मिळणार आहे जर तुम्ही 10 वर्ष सेवा केली असेल तर. मात्र तुम्ही जर 15 वर्ष सेवा केली असेल तर तुम्हाला दर वर्षाला 9,000 मिळणार आहे. मात्र तुम्ही जर 20 वर्ष सेवा केली असेल तर तुम्हाला दर वर्षाला 12,000 मिळणार आहे जास्तीत जास्त. त्यामुळे कमीत कमी 6,000 आणि जास्तीत जास्त 12,000 एवढं निवृत्तीवेतन हे मिळणार आहे. ओके, तर अशा प्रकारे हे निवृत्तीवेतन मिळणार आहे. आता याची कार्यपद्धती, निवृत्तीवेतन लाभ कसा घ्यायचा काय संपूर्ण इथे दिलेलं आहे. तर सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मंडळाकडे नोंदणीत बांधकाम कामगाराने या संकेतस्थळावर जाऊन नमुना अर्ज हा घ्यायचा आहे डाउनलोड करून आणि नमुना अर्जाचा प्रमाण अ प्रमाणे तो अर्ज असेल आणि सदरचा अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदणीत बांधकाम कामगाराने त्याचा आधार कार्ड ज्या जिल्ह्यात आहे त्या जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्राचे प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे तो अर्ज जमा करायचा आहे. ओके, आणि जर तुम्हाला याच्याबद्दल कळत नसेल नेमकं डाउनलोड कसं करायचं काय, तर तुमच्या जवळच्या CSC केंद्रावर जाऊन, महाई सेवा केंद्र तिथे जाऊन तुम्हाला संपूर्ण डिटेल्स माहिती दिली जाईल. तसेच तुमच्याकडून तिथे अर्ज भरून दिला जाईल आणि तो अर्ज नेमका कुठं द्यायचा काय द्यायचा संपूर्ण माहितीही तुम्हाला महाई सेवा केंद्रावर मिळते. त्यामुळे जास्त ताण घ्यायचा गरज नाही. जवळच्या महाई सेवा केंद्रावर जा आणि तिथं संपूर्ण अर्ज हा तुमच्याकडे भरून घेतला जाईल आणि कुठं द्यायचा काय संपूर्ण तिथे माहितीही तुम्हाला सांगितली जाते. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.